नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, तुमचं आपला यूट्यूब चॅनल JUNNAR ONION EXPORTमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज तारीख आहे सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे महाराष्ट्रामधील सुप्रसिद्ध कांदा मार्केट यार्ड कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरमध्ये. तर मित्रांनो, लिलाव आता झालेला आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहूया आज कांद्याला काय बाजारभाव निघालेला आहे, कांद्याची काय परिस्थिती आहे, आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर मित्रांनो, व्हिडिओ सम शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, आज जुन्नर मार्केटला आवक खूपच कमी झालेली आहे. तर मित्रांनो, आज जुन्नर मार्केट यार्डला एकशे चाळीस रुपये ते एकशे सत्तर रुपयापर्यंत सरासरी भाव आज कांदा बाजार भावाला निघालेला आहे. तर मित्रांनो, अशी परिस्थिती क-, कधीपर्यंत राहणार आहे आणि आवक कमी कधीपर्यंत राहणार हे आपण पाहूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. आणि मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब केलेला नाही. मित्रांनो, आपला चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला घरबसल्या कांदा संदर्भात सर्व घडामोडी कांद्याची बातमी तुम्हाला घरबसल्या तुमच्या मोबाईलवर पाहता येणार. धन्यवाद. जय शिवराय.
पन्नास रुपये, एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये एम मार्क, सत्तर ऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये, नव्वद शंभर रुपये, एकशे एक रुपये, दोन पाच रुपये, दहा अकरा रुपये, बारा पंधरा रुपये, सोळा अठरा रुपये, एकशे एकवीस रुपये एम मार्क.
दोन करा, दहा करा, बारा,
किती? पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये झेड मार्क. किती? पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये केटी मार्क. तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, एकावन्न रुपये झेड मार्क. पन्नास रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये झेड. तीस पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये केटी मार्क. साठ सत्तर ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, शहाण्णव सत्त्याण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव नव्याण्णव रुपये, कर पुरे शंभर रुपये एम मार्क. पन्नास रुपये, एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये पी मार्क.
वीस रुपये, एकवीस, बावीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस, बत्तीस रुपये, पस्तीस, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये केटी मार्क. सत्तर रुपये, एकाहत्तर, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, पिशवी का ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव रुपये एम मार्क. तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न, साठ रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये केटी मार्क. केटी मध्ये पन्नास रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, एकावन्न रुपये झेड मार्क. पस्तीस रुपये, चाळीस रुपये केटी मार्क. पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये झेड. पन्नास रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न, चोपन्न रुपये, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये एम मार्क. नव्वद, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव, शंभर रुपये, एकशे पाच, दहा रुपये, एकशे अकरा रुपये, किती चार आहे, पंधरा रुपये, एकशे वीस रुपये तीन वार याला जर करतो चार तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये केटी मार्क. एकशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये, किती आहे, एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये तीन वार वीस मार्क. पन्नास रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न, साठ रुपये झेड. एकशे एकावन्न रुपये, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न रुपये, पंचावन्न रुपये पिशवी.
एकशे छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे एकसष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये तीन वार.